बाळापूरमध्ये वानरांचा धुमाकूळ, तिघे गंभीर जखमी, शहरात भीतीचे वातावरण. बाळापूर शहरातील बेलदारपुरा व परिसरातील भागात गेल्या काही दिवसांपासून वानरांचा उच्छाद वाढत चालला आहे. रविवारी संध्याकाळी सलग झालेल्या हल्ल्यात तिघे नागरिक गंभीर जखमी तर दोघे किरकोळ जखमी झाले आहे. पहिला हल्ला बेलदारपुरा येथील अशोक हिरवाडे वय पंचावन्न यांच्या पत्नीवर झाला. संध्याकाळी सुमारे साडेपाच वाजता त्या आपल्या घराजवळील चौकटीवर बसले असताना अचानक एका आक्रमक वानराने त्यांच्यावर झडप घालत हल्ला केला आणि त्यांना गंभीर दुखापत झाली. यानंतर काही वेळातच शिवाजीनगर येथील अतुल शालिग्राम बाराहाते वय बेचाळीस यांच्यावर देखील वानराने हल्ला करून त्यांना जखमी केले. तिसरा मोठा हल्ला मनोहर बाराहाते वय साठ यांच्यावर झाला असून त्यांच्या उजव्या हाताला फ्रॅक्चर झाले आहे. घटनेनंतर जखमी नागरिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने वानरांना पकडून जंगलात सोडण्याची मागणी केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की लवकरात लवकर उपाययोजना न केल्यास एखादी मोठी दुर्घटना घडू शकते. नवानगर, शिवाजीनगर, आबादनगर आणि बेलदारपुरा या भागात सध्या वानरांची संख्या झपाट्याने वाढत असून मुलांना बाहेर खेळायला भीती वाटू लागली आहे. महिलांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासन व वन विभागाला तातडीने कारवाई करण्याचे आवाहन करताना सांगितले. वानरांच्या दहशतीमुळे लोक घरात कैद होऊ लागले आहेत. तातडीने उपाय न केल्यास कोणतीही गंभीर घटना घडू शकते. जखमी नागरिकांना स्थानिक ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नगरवासियांनी इशारा दिला आहे की जर त्वरित कारवाई झाली नाही तर वन विभागाविरुद्ध सामूहिक आंदोलन छेडण्यात येईल.
माझं नाव अतुल शालिग्राम बाराहाते, शिवा राहणार शिवाजीनगर, बाळापूर. काल कमीत कमी तीस ते पंचवीस वानेरं गावात पूर्ण त्याची दहशत प पसरलेली आहे. काल संध्याकाळच्या टाईमला मी वट्यावर बसता बसेल असताना एक वानेर माझ्या अंगावर न अजून तीन जणांच्या अंगावर त्याने हमला केला. हमला एवढा केला की त्यानं माझ्या हा दंडाचा पूर्ण मासाचा गोळाच नेला. कमीत कमी आठ दहा टाके मला पडलेले आहे. तरी वन विभागानं या वानेराचा काही ना काही वन सुरक्षेच्या इकडे काही ना काही हे करायला पाहिजे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.